आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे दोन भावांमध्ये भांडणं होऊन प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी अशोक तुकाराम कोळी, वयवर्ष छप्पन्न, राहणार कोळीमळा, तारदाळ, तालुका हातकणंगले या आरोपीला एम आर नेर्लेकर न्यायालयाने चार वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. हातकणंगले पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक श्रीधर बाळकृष्ण राजमाने, पोलीस उपनिरीक्षक यांनी या गुन्ह्यामध्ये महत्त्वाची तपासाची भूमिका बजावली. सरकारी वकील श्री एच एन मोहिते पाटील, न्यायालय constable police constable Shri P B Jadhavar यांनी शिक्षा लागण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे दोन सख्या चुलत भावांमध्ये जखमी कुमार कृष्णा कोळी, राहणार तारदाळ हे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी त्यांच्या शेतामध्ये पाण्याचा पाट भांगलणीचे काम करत असताना आरोपी अशोक तुकाराम कोळी यांनी मी माझे शेताला सामायिक विहिरीतून प्रथम पाणी पाजणार असं म्हणून जखमी कुमार कोळी याला शिवीगाळ केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिली व हातातील खुरप्याने कुमार कोळी यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यात सपासप तीन वार करून गंभीर जखमी केलं. हातातील खुरपे टाकून आरोपी सदर घटनास्थळावरून पळून गेला. सदर गुन्ह्याची फिर्याद श्री ज्योतिराम कृष्णा कोळी यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात त्याच दिवशी दिली होती. सदर कामी सरकार पक्षातर्फे एकूण सात साक्षीदार न्यायालयात तपासण्यात आले. पुराव्यामध्ये फिर्यादी ज्योतिराम कृष्णा कोळी, स्वतः जखमी कुमार कोळी, जखमीचा मुलगा गजानन कुमार कोळी तसेच इतर स्वतंत्र प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नामे संतोष माणिक भुयेकर, कृष्णात गणपती खोत तसेच पंच, वैद्यकीय अधिकारी व तपासी अधिकारी श्रीधर राजमाने, पोलीस उपनिरीक्षक यांनी कोर्टासमोर दिलेल्या साक्षी उपयुक्त ठरल्या. सर्व साक्षीदारांनी दिलेल्या साक्षीनुसार व सरकारी वकील श्री एच एन मोहिते पाटील यांनी सरकार पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून एम आर नेर्लेकरसो जिल्हा व सत्र न्यायाधीश एक इचलकरंजी यांनी आरोपी अशोक तुकाराम कोळी याला सदर गुन्ह्यात भाद वीस कलम तीनशे सात करता चार वर्षे सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंडाची तसेच भादवी स कलम पाचशे सहा अन्वये दोषी धरून त्याकरिता तीन महिने साधा कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या केसकामी सहाय्यक सर सरकारी वकील म्हणून श्री एच एन मोहिते पाटील व कोर्ट कॉन्स्टेबल म्हणून श्री पी बी जाधवर, ब नंबर सोळाशे दोन, हातकणंगले पोलीस ठाणे यांनी काम पाहिलं. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.